आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या आशेचा किरण या उपक्रमासाठी संस्थेचे महासंचालक राफेल मारियानो ग्रोसी यांच्या उपस्थितीत आज मुंबईत ही संस्था आणि टाटा मेमोरियल सेंटर यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. टाटा रुग्णालय एक केंद्रस्थान म्हणून या उपक्रमाअंतर्गत काम करेल. या अंतर्गत कर्करोग उपचारांसंदर्भात प्रशिक्षण, उपकरणं, संशोधन आणि नवोन्मेषासंदर्भात मदत केली जाईल. कर्करोगावरच्या किरणोत्सर्ग उपचारांसाठी प्रशिक्षण अभ्यासक्रमही आयोजित केले जातील, अशी माहिती ग्रोसी यांनी यावेळी दिली. कर्करोग बरा करण्यासाठी तसंच कर्करोगावरचे उपचार सुलभ आणि परवडणारे असावेत यासाठी या जागतिक संस्था एकत्रित प्रयत्न करत आहेत, असं त्यांनी सांगितलं. टाटा रुग्णालयाचं या क्षेत्रातलं काम लक्षात घेऊन मुख्य केंद्र म्हणून त्याची निवड करण्यात आल्याचंही ते म्हणाले. आज जागतिक चिमणी दिवस आहे. निसर्गातील परिसंस्थेच्या या चिमुकल्या वाहकाप्रती कृतज्ञ.